नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप हार्दिक स्वागत आहे. बघा, उद्या मार्गशीर्ष पौर्णिमा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. 4 डिसेंबर या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमा आलेली आहे. दत्त जयंती देखील याच दिवशी आलेली आहे. आपल्याला ह्या मार्गशीर्ष पौर्णिमेला आणि दुसरा गुरुवार आलेला असल्यामुळे या दिवशी आपल्याला 11 लवंगाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या महिन्यात आपल्याला जेवढी जास्तीत जास्त माता लक्ष्मीची आणि श्रीहरी भगवान विष्णू यांची सेवा करता येईल तेवढी करायची आहे. बघा, प्रत्येकाला कष्ट करावे लागतात, प्रत्येकाला श्रम करावे लागतात, परंतु ह्या कष्टाला श्रमाला जर का आपल्याला पाठबळ पाहिजे असेल तर आपल्याला ह्या महिन्यात माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी जास्तीत जास्त सेवा उपाय देखील करायचे आहे. जेवढ्या आपण सेवा करतो तेवढे उपाय देखील प्रभावी असतात आणि म्हणूनच आपल्याला ह्या मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी आपल्याला 11 लवंगाचा प्रभावी उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. अगदी तुम्ही तुमची सकाळची देवपूजा झाली त्यानंतर देखील हा उपाय केला तरी चालेल किंवा जिथे पूजा मांडणी तुम्ही केली असेल ती पूजा मांडणी केल्यानंतर तिथे तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. यासाठी तुम्हाला अखंड 11 फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहे. तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे, बसायला आसन घ्यायचं, कपाळाला हळदी कुंकू लावायचं आणि माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला यानंतर या 11 लवंगापैकी आपल्याला एक लवंग आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि आपल्याला लक्ष्मी अष्टक पठण करायचं आहे. बघा, 1 ते 8 ओव्यांपर्यंत म्हणायचं आहे. 9व्या ओवीपासून फलश्रुती आहे. तुम्हाला पूर्ण म्हणायचं असेल तर म्हणू शकतात, परंतु 1 ते 8 ओव्यांपर्यंत म्हणा. हे म्हणून झाल्यावरती लवंग आपल्याला बाजूला ठेवायची आहे. दुसरी लवंग हातात घ्यायची, पुन्हा लक्ष्मी अष्टक म्हणायचं, पुन्हा ती लवंग बाजूला ठेवायची. असं आपल्याला 11 लवंगा घेऊन 11 वेळा लक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. त्यानंतर ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला ह्या लवंगा तुम्ही माता लक्ष्मीची जिथे मूर्ती असेल, फोटो असेल तिथे समोर ठेवू शकतात किंवा एका कपड्यात गुंडाळून तुम्ही ही पुडी तुमच्या देवघरात ठेवू शकतात. तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यातील संपूर्ण महिनाभर तुम्ही ह्या पुडीची देखील पूजा करायची आहे किंवा ही पुडी तुम्ही तुमच्या कपाटात जिथे तिजोरी असेल तिथे ठेवली तरी चालेल. संपूर्ण महिनाभर आपल्याला ही पुडी तशीच ठेवायची आहे. जर का देवघरात ठेवत असेल तर देवघरात ठेवा, तसं काही नाही. यानंतर संपूर्ण महिना झाल्यानंतर, मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर आपल्याला ह्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि ह्या लवंगा आपण प्रसाद म्हणून घरातील सर्वांनी एक एक खाल्ली तरी चालेल.
किंवा तुम्ही ह्या सर्व लवंगा एक एक करून खाल्ल्या तरी चालेल किंवा चहा करताना चहात टाकल्या तरी चालणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहतेच, प्राप्त लक्ष्मी ही स्थिर राहण्यास मदत होते आणि यामुळे भगवान श्री हरी विष्णू देखील आपल्यावर प्रसन्न होतात. ज्यावेळेस श्रीहरी भगवान विष्णू हे प्रसन्न राहतात त्यावेळेस आपल्याला भरभरून पैसा मिळत असतो किंवा त्यावेळेस आपल्यावर भरभरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. ज्यांना ह्या दुसऱ्या गुरुवारी ही सेवा करणं शक्य नाही त्यांनी तिसऱ्या गुरुवारी केली तरी चालेल. ज्यांना तिसऱ्या गुरुवारी शक्य नाही त्यांनी शेवटच्या गुरुवारी ही सेवा केली तरी चालेल. धन्यवाद.